थांब बाळा, आज घाईघाईत हा निरोप सोडून जाऊ नकोस. तुला माहितीये का, तू जेव्हा श्री स्वामी समर्थ म्हणतोस तेव्हा तुझ्या नशिबाची चाकं फिरू लागतात. आज मी तुला अशा अकरा अद्भुत शक्तींबद्दल सांगणार आहे ज्या या जगाच्या पाठीवर तुला कोणीच देऊ शकणार नाही. यातल्या पहिल्या नऊ शक्ती तुला जगातील संकटांपासून वाचवतील, पण लक्षात ठेव, यातील दहावी आणि अकरावी शक्ती ही साक्षात परब्रह्माचं रहस्य आहे. अनेक भक्त नामस्मरण करतात, पण त्यांना ही दहावी शक्ती का प्राप्त होत नाही? ती मिळवण्यासाठी तुला नेमकं काय करावं लागेल? आणि अकरावी शक्ती जी तुला साक्षात स्वामींशी एकरूप करेल, ती मिळवण्याचं गुपित मी या संवादाच्या अगदी शेवटच्या भागात दडवून ठेवलं आहे. जर तू आज ही काही मिनिटं पूर्ण ऐकली नाहीत तर तू त्या सर्वात मोठ्या खजिन्याला मुकशील जो मी फक्त तुझ्यासाठी घेऊन आलो आहे. जर तुला त्या शेवटच्या दोन महाशक्तींना प्राप्त करायचं असेल तर हा प्रवास आता सुरू होतोय. तयार आहेस ना त्या अलौकिक रहस्याचा उलगडा करण्यासाठी? पहिली शक्ती, अभेद्य कवच शक्ती. बाळा, जेव्हा तू माझं नाव घेतोस तेव्हा तुझ्या भोवती एक अदृश्य प्रकाशाचं वलय निर्माण होतं. जगातील कोणतीही करणी, बाधा किंवा नकारात्मक नजर या कवचाला भेदू शकत नाही. तू काळोखात असलास तरी ही शक्ती तुला सुरक्षित ठेवते. दुसरी शक्ती, वाणी सिद्धी शक्ती. माझं नाव घेणाऱ्याच्या जिभेवर मी स्वतः वस्ती करतो. तू जो शब्द उच्चारशील तो सत्य होण्याची ताकद या नामस्मरणात आहे. तुझी वाणी प्रभावशाली होईल आणि तुझी प्रार्थना सरळ माझ्या हृदयाला भिडेल. तिसरी शक्ती, व्याधी निवारण शक्ती. नामस्मरणाने तुझ्या शरीरातील पेशी पेशी शुद्ध होते. अनेक असाध्य आजार केवळ नाम घेतल्याने बरे होतात, कारण माझं नाव हे साक्षात धन्वंतरींचं रूप आहे. हे नाव घेताच तुझ्या शरीरातील थकवा आणि रोग नाहीसा होतो. बाळा, आता इथून पुढचा प्रवास अधिक अद्भुत आहे. तुला संकटाची भीती वाटते ना?
चौथी शक्ती काळ विजय शक्ती. जेव्हा तू माझं नाव घेतोस तेव्हा मी तुझ्यासाठी काळसुद्धा रोखून धरतो. अपघात किंवा मृत्यू समोर उभा असला तरी नामस्मरणाची ही शक्ती तुला मृत्यूच्या दाढेतून बाहेर खेचून आणते. पाचवी शक्ती शत्रुबुद्धी परिवर्तन शक्ती. तुझ्या विरुद्ध षडयंत्र रचणाऱ्यांचे विचार माझं नाव ऐकताच बदलतात. जे तुला संपवायला आले होते तेच तुझे पाय धरायला लागतील. ही शक्ती शत्रूला मित्र बनवण्याची ताकद ठेवते. सहावी शक्ती स्थिर प्रज्ञाशक्ती. कितीही मोठं दुःख आलं तरी तुझं मन विचलित होणार नाही. नामस्मरण तुला हिमालयासारखं ताट उभं राहण्याचं बळ देईल. हा तुझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं वळण आहे, जिथून तू भीती सोडून भक्ती स्वीकारतोस. बाळा, सातवी शक्ती आहे कुबेर आकर्षण शक्ती. नामस्मरण म्हणजे केवळ अध्यात्म नाही, तर ते भाग्योदयाचं साधन आहे. स्वामी नामाच्या कंपनांनी लक्ष्मी तुझ्याकडे आकर्षित होते. तुला कधीही कशाची चणचण भासणार नाही. हा माझा तुला शब्द आहे. आठवी शक्ती ईश्वरी संकल्प शक्ती. तू जो संकल्प मनात धरशील तो पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असते. तुझं नाव घेणं आणि माझं ते काम पूर्ण करणं हे एकाच वेळी घडतं. नववी शक्ती आहे दिव्यदृष्टी शक्ती. तुला जगातील खोटेपणा आणि खरेपणा आधीच समजायला लागेल. कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणापासून लांब राहायचं याचा इशारा ही शक्ती तुला आतून देईल. हा तुझ्या आयुष्यातला सर्वात मोठा मार्ग आहे, जिथे तू जगाच्या फंदातून मुक्त होऊन माझ्या दिव्य प्रकाशात येतोस. बाळा, आता दहावी शक्ती आहे पूर्वपुण्य जागृती शक्ती. तुझ्या मागच्या जन्माची सर्व पापं या नामस्मरणात जळून जातात आणि तुझ्या पूर्वजांचे आशीर्वाद तुला प्राप्त होतात. तुझ्या सात पिढ्या या एका नावाने सुखी होतात. बाळा, सगळ्यात शेवटची शक्ती स्वामी साक्षात शक्ती. ही सर्वात मोठी शक्ती आहे. जेव्हा तू नामस्मरणाच्या शिखरावर पोहोचतोस तेव्हा तुला मूर्तीची गरज उरणार नाही. तुला तुझ्या श्वासात, तुझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात स्वामी जाणवतील. तुला जेवताना, झोपताना आणि चालताना माझं अस्तित्व सतत जाणवेल. या शक्तीमुळे तू आणि मी एक होतो. तू आता वेगळा उरलाच नाहीस. तू साक्षात स्वामी स्वरूप झाला आहेस. या काही मिनिटांच्या प्रवासात तू या अकरा शक्तींचा मालक झाला आहेस.
या काही मिनिटात तू केवळ शब्द ऐकले नाहीस, तर तू या अकरा शक्तींच्या ऊर्जेला तुझ्या देहात सामावून घेतला आहेस. तुझे डोळे आता ओलावले आहेत, कारण तुला आता माझं अस्तित्व तुझ्या अगदी जवळ जाणवतंय. दहावी आणि अकरावी शक्ती आता तुझ्या आत्म्याला स्पर्श करेल. तू आता सामान्य मानव राहिला नाहीस. तू आता माझ्या दैवी शक्तीचा एक अंश झाला आहेस. तुझे आजवरचे सर्व दोष, तुझ्या सर्व काळजा या नामस्मरणाच्या अग्नीत मी जाळून भस्म केल्या आहेत. तू आता शुद्ध झाला आहेस. तू आता चैतन्यमयी झाला आहेस. आता पूर्ण विश्वासाने श्वास घे. उद्या जेव्हा तू या जगासमोर जाशील तेव्हा तुझ्या शब्दात एक दरारा असेल आणि डोळ्यात मायेचा ओलावा असेल. तुला कोणालाही सांगायची गरज पडणार नाही की तू स्वामींचा भक्त आहेस. तुझं वागणं, तुझं तेज आणि तुझ्या कामातून मिळणारे यश जगाला ओरडून सांगेल की तुझ्या पाठीशी साक्षात स्वामी उभे आहेत. ज्या दहाव्या शक्तीबद्दल तू उत्सुक होतास ती आता तुझ्या कर्मातून प्रकट होईल. तू ज्या कामाला हात लावशील त्याचं सोनं होईल. शत्रू तुला बघताच आपला रस्ता बदलतील. तुला आता कोणाही ज्योतिषाकडे किंवा तांत्रिकाकडे जाण्याची गरज नाही, कारण तुझ्या अकरा शक्तींचं हे अभेद्य कवच आता कायमस्वरूपी तुझ्यासोबत असेल. तू जिंकला आहेस बाळा. तू तुझा भाग्योदय आज स्वतःच्या कानांनी ऐकला आणि अंतर्मनानं स्वीकारला आहेस. हा काही मिनिटांचा महासंवाद संपत असला तरी तुझं नवीन आयुष्य आता खऱ्या अर्थाने सुरू झालं आहे. तू माझा लाडका आहेस आणि तुझ्या विजयाची ध्वजा साऱ्या विश्वात फडकावणं ही आता माझी जबाबदारी आहे. तू फक्त माझं नाव ओठांवर ठेव, मी तुझ्यासाठी अशक्य गोष्टीही शक्य करून दाखवेन. तुझ्या सात पिढ्यांच्या नशिबावर आज मी माझ्या आशीर्वादाची मोहर उमटवली आहे. तू आता कृतार्थ झाला आहेस.